कृष्णेची पूरपरिस्थिती नियंत्रणात, पूर परिस्थितीशी सामना करण्यास प्रशासन सज्ज, जिल्हाधिकारी राजा दयानिधी. SANGLI जिल्ह्यातल्या कृष्णा आणि वारणा नद्यांना पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे. हजारो नागरिकांचं सध्या स्थलांतर करण्यात आलेलं आहे. पावसाचा जोर मात्र आता काहीसा ओसरला आहे आणि त्यामुळे कृष्णा नदीच्या पाणीपातळीत होणारी वाढ देखील संथगतीनं सुरू आहे. पण कोयना धरणातून सुरू असलेला विसर्ग यामुळे थोड्या प्रमाणात का होईना खबरदारी म्हणून NDRF पथकासह भारतीय सैन्य दलाच्या तुकड्यांना देखील दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. सर्व परिस्थितीशी सामना करण्यासाठी प्रशासन सज्ज असल्याचं SANGLIचे जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांनी दिली आहे.
सर्वांना नमस्कार. आज सकाळी आपल्याकडे अरविंद फूटकडला 40 फीट जे आहे, 40 फूटचं जे इशारा पातळी आहे, तिकडे पाणी आलेली आहे. तर आम्ही सगळे लोक सतर्क आहे की आपल्याला सर्वांना माहिती आहे कुठला फुटापर्यंत कुठं कुठं पाणी येतं, सगळे सर्वांना माहिती आहे. त्याप्रमाणे आमच्याकडनं महानगरपालिका यंत्रणा आणि जिल्हा यंत्रणाकडनं लोकांना स्थलांतरित करण्याचे काम सुरू आहे. परंतु मी एक गोष्टी सर्वांना सांगू इच्छितो की सर्व प्रकारच्या SANGLIमध्ये सध्या पूरची परिस्थिती टोटली कंट्रोलमध्ये आहे, कुठलाही अडचणी नाही आहे. परंतु आम्ही सगळं यंत्रणा सतर्क आहे आणि आम्ही डबल अलर्ट आहे. आपल्याला मदतीसाठी सुद्धा आपण एक्सपर्टीस हेल्प म्हणून आमच्याकडनं NDRFकडून सुद्धा एक पथक आपल्याकडे तैनात झालेली आहे आणि त्याचबरोबर इंडियन आर्मीचं सुद्धा एक 100 जवानांचा टीमसुद्धा आपल्याकडे पोहोचण्यात आलेली आहे. सगळ्यांच्या मदतीने आपण सध्या सर्व ठिकाणचा पाहणी आणि त्यांच्या ट्रेनिंग आणि मॉक ड्रिल्स घेतो आहे. सध्या कुठलाही प्रकारचा अडचण नाही आहे, कम्फर्टेबल पोझिशनमध्ये आहे. आता येणाऱ्या दिवसामध्ये थोडा पाण्याच्या पातळी वाढण्याची शक्यता आहे असल्यामुळे आम्ही सर्व नागरिकांना सतर्क राहण्यासाठी सूचना देतो आहे आणि फक्त फक्त प्रशासनाकडनं जारी करणाऱ्या सूचनावरच विश्वास करण्यात यावा आणि कुठलाही अफवावरती विश्वास करू नये. आणि जेव्हा प्रशासनाकडनं स्थलांतरित करण्याचा विनंती घेऊन आला असेल तर कृपा करून त्याचं पालन करावा आणि त्यांना स्थलांतरित करण्यामध्ये मदत करावा आणि आपण सहकार्य करावं. त्याचबरोबर आपल्याला जे नदीमध्ये, बंधारामधले आणि पुलाच्या खाली पाण्याच्या पातळी वाढल्या असल्यामुळे तर कुठलाही अनुचित घटना किंवा दुर्घटना घडू नये म्हणून आम्ही प्रतिबंधक आदेश आपण काढण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातला कोणीही त्याच्या पूल असेल, नदी असेल, बंधारा असेल, त्याच्या आजूबाजूला विनाकारण फिरण्यास मनाई आहे. जर असा फिरल्यास तर त्यांच्यावरती कारवाई करतो आणि त्याच्या संदर्भात पोलीस विभागाकडनं सुद्धा काल एक 3 गुन्हा पण दाखल करण्यात आलेली आहे की विनाकारण फिरणाऱ्या लोकांवरती, कारण पाणी खूप धोकादायक आहे. तर कोणीही पाण्याच्या जवळ जाऊ नये आणि तुम्हाला कुठलाही मदत पाहिजे असेल तर महानगरपालिका आणि जिल्हाधिकारी कार्यालयामधला कंट्रोल रूम्स आहे, तिथे फोन करून तुम्ही मदत मागू शकतात. आणि as a extra precautionary measure म्हणून उद्या, काल आणि आजचा सर्व मिरज तालुकाचा, मतलब इन्क्लुडिंग महानगरपालिका क्षेत्र, पलूस तालुका, वाळवा तालुका आणि शिराळा तालुका, हा चारही तालुकामधला सर्व शाळा, महाविद्यालय आणि अंगणवाडीला सर्व प्रकारच्या आस्थापनाला सुट्टी पण जाहीर करण्यात आलेली आहे. सध्या आपण पूरची परिस्थिती आपण मॉनिटर करतो आहे. टोटली अंडर कंट्रोल आहे. कोणी पॅनिक होऊ नये आणि कोणी घाबरू नये. फक्त सतर्क राहावं आणि प्रशासनाचा सहकार्य करावं.
स्थिती उद्भवण्याची शक्यता आहे का?
आता हे आपण आत्ताच सांगू शकत नाही, कारण आपण कुठलाही डिझास्टरमध्ये सर्व प्रकारच्या प्रिपेअर करून राहणे अपेक्षित आहे. आता सध्या तुम्ही बघितलं गेलं तर आता मागच्या 24 तासामध्ये 33 जे होतो, 33च्या फूट आपल्याला 39.5पर्यंत गेला होता काल रात्री. परंतु काल रात्रीपासून आत्तापर्यंत बघितलं तर 12 तासामध्ये फक्त अर्धा फूटची पातळी वाढलेली आहे. तो आता हे अनप्रेडिक्टेबल आहे. आम्ही कुठलाही डिझास्टरमध्ये डील करत असताना सर्व प्रकारच्या सुसज्ज असणं, ॲडव्हान्समध्ये प्रिपेअर होऊन राहणे अपेक्षित आहे. म्हणूनच आपण इंडियन आर्मीची हेल्प घेतलेली आहे. सो देअरफोर आम्ही कुठलाही परिस्थिती आला, कितीही प्रपोर्शनमध्ये डिझास्टर आले तर आम्ही आता हँडल करायला पूर्ण तैनात आहे आणि त्याच्यासाठी नागरिकांकडनं, लोकप्रतिनिधीकडनं, स्वयंसेवी सेवा संस्थाकडनं, प्रत्येक घटकाकडनं आपल्याकडे सहकार मिळतो आहे. हा सहकार असंच कंटिन्यू करावा आणि जेव्हा जेव्हा मदत लागत असेल आपण नक्की आपली मदत घेऊ आणि आपण प्रशासनाच्या सोबत टचमध्ये राहावं आणि सर्वांनी सतर्क राहावं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.